नमस्कार. आमच्या वऱ्हाडी तडका चव जिभेला आनंद पोटाला या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे एकादशी, तर कार्तिकी एकादशीच्या मंगलमय शुभेच्छा सगळ्यांना. तर आज मी इथे कटलेट बनवणार आहे, उपवासाचे कटलेट. तर खूप छान आणि कमी वेळात होणारे कटलेट्स आपण बघूया. तर एकदम कमी साहित्यामध्ये आणि लवकर होतं, झटपट होणारे. तर त्यासाठी साहित्य बघून घेऊया. तर इथे मी साबुदाणा घेतलेला आहे, बटाटे, त्यानंतर तळण्यासाठी तेल, शेंगदाणे, लाल मिरची पावडर, जिरे आणि मीठ. तर इथे बटाटे उकडण्यासाठी मी कुकरमध्ये पाणी टाकून घेते. तसेच एका पातेल्यात बटाटे टाकून घेतलेले आहे. कुकरला लावून घेऊया आणि बटाटे छान उकळून घेऊया. 2-3 शिट्ट्यामध्ये बटाटे शिजून होतात छान. तर आता इथे मी साबुदाणा मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते. जाडसर वाटून घ्यायचं आपल्याला, खूप बारीकही नको. तर अशा पद्धतीने मी वाटून घेतलेलं आहे. बघू शकता, असं जाड रवाळ पाहिजे आपल्याला. तर एका बाउलमध्ये काढून घेणार आहे मी. तर आता आपण इथे गॅसवर कढई ठेवून शेंगदाणेसुद्धा भाजून घेऊया छान. तर इथे शेंगदाणे छान खरपूस असे भाजून घेऊया. शेंगदाणे भाजून झालेले आहे. एका परातीत काढून घेते आता आणि थंड झाले की छान त्याची साल काढून घेणार आहे सगळी अशा पद्धतीने. तर सालसुद्धा आता माझी काढून झालेली आहे. आता शेंगदाण्याचा कूटसुद्धा, शेंगदाणासुद्धा बारीक करून घेते. एका मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते आणि छान बारीक वाटून घेते. कूट काढून झालेला आहे. तर आता इथे बटाटेसुद्धा उकळून झालेले आहे आपले, काढून घेऊया आणि थंड झाल्यावर त्याची साल काढून घेते. तर बटाटे थंड झालेले आहे, आता याची साल काढून घेणार आहे मी. तर सगळेच बटाट्याची साल काढून घेते आणि त्याला किसणीच्या साहाय्याने छान किसून घेणार आहे. आणि कारण की किसलं तर ते बटाटे त्यात जाड जाड तुकडे येणार नाही बटाट्याचे, त्यामुळे किसणं गरजेचं आहे. तर ते इथे बटाटे सगळे किसून झालेले आहे माझे. यामध्ये मी साबुदाण्याचं पीठ टाकून घेणार आहे बनवलेलं. त्यामध्ये तसेच दाण्याचं कूटसुद्धा टाकून घेते, लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि जिरे.
आणि इथे मी अर्ध्या लिंबाचा रस टाकलेला आहे, त्यामुळे छान चव येते. थोडंसं तिखट आणि आंबट असं छान मिक्स करून घेऊया आणि मस्तपैकी मळून घेऊया छान. तर बटाटा गरम असतानाच पीठ मळावं, कारण की ते छान मळलं जाते. आणि गरज असल्या तर पाण्याचा वापर करावा इथे, अन्यथा नाही. तर इथे मी दोन चमचे पाणी वापरलेलं होतं. 5-1 मिनिट हा गोळा मळावा लागतो. गोळा मळून झालेला आहे. तर अशा पद्धतीने मी आता कटलेट बनवून घेणार आहे लांबट आकारात. थोडं आता मी पोळी पाटावर प्रेस करून घेणार आहे कटलेट्स. गोळा छान मळला की कटलेट्स छान होतात, अन्यथा ते तुटतात. तर याच पद्धतीने मी सगळेच कटलेट्स तयार करून घेते. तर आता इथे माझे कटलेट्स सगळे तयार झालेले आहे. आता मी कटलेट्स तळण्यासाठी गॅसवर कढई ठेवून छान गरम झाले की त्यामध्ये तेल टाकून घेते. तेल गरम झालं की छान तळून घेऊया छान. तर यात तेल गरम झालेलं आहे, यात मी कटलेट टाकून घेणार आहे छान आणि तळून घेणार आहे. मंद आचेवरच तळावं, बघू शकता असं. तर इथे कटलेट्स तळून झाले. तर याच पद्धतीने मी सगळे कटलेट्स तळून घेणार आहे. तर आता आपले कटलेट्स खाण्यासाठी तयार आहे उपवासाचे कटलेट. इथे मी दह्याबरोबर आणि छान फ्राय केलेल्या मिरच्याबरोबर सर्व केलेलं आहे. झटपट आणि खूप टेस्टी होतात, एकदा नक्की करून बघा. एकादशी निमित्त रोज रोज साबुदाणा भगर वगैरे तेच खाऊन कंटाळा येतो, तर उपवासाचे कटलेट्स तयार आहे. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल मी तुमची मनापासून आभारी आहे आणि धन्यवाद. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि इन्स्टावर बघत असाल तर फॉलो करा, इन्स्टावर फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा. धन्यवाद.